विषय असा आहे तो म्हणजे ज्याचा माल त्याचा हमाल. जो GR काढलाय फडणवीस सरकारने 2016ला, त्याची अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. त्याच्यामुळं केंद्राची आणि महाराष्ट्र शासनाची GST बुडवतात व्यापारी कारखानदार आणि ते रोख पैसे आमच्या ट्रकवाल्याकडून घेतात. कुठल्याही कायद्यात तरतूद नाही आहे. तर कृपया मला शासनाला आणि मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे की तुम्ही काढलेला जो GR आहे 2016चा त्याची त्वरित अंमलबजावणी करावी.
एक अजून एक एक एक
दुसरी गोष्ट, एक मिनिट तुम्ही थांबा, एक मिनिट, एक मिनिट
हा 2 पॉईंटचा, हॅलो एक मिनिट, 2 पॉईंटचा हा विषय आहे.
बोलू द्या.
परराज्यातील ऑल इंडिया परमिट असलेल्या गाड्या आजच्या परिस्थितीमध्ये सांगलीवरून मुंबईला कर्नाटकच्या गाड्या येत आहेत आणि महाराष्ट्राच्या गाड्या थांबतायत तिथं. आज राजस्थानच्या गाड्या साखर भरून मुंबईला यायला लागलेत, त्या 40-40 टन भरून टेलर येत आहेत. ते आम्हाला लागतं 1400 रुपये भाडं आणि ते 1100 रुपयामध्ये येत आहेत. त्याच्यामुळे व्यापाऱ्याचा फायदा होतो, पण आपला महाराष्ट्रातला मोटरवाला उपाशी मारायला लागला आहे. त्यासाठी 2 पॉईंट वाहतूक जी आहे ऑल इंडिया परमिटवाल्यांची ती त्वरित बंद केली पाहिजे. महाराष्ट्रातल्या गाड्यांना तो धंदा मिळेल.
आम्हाला आहे ना, आम्हाला ट्रान्सपोर्टरला न्याय कुणी देऊ शकत नाही. आम्हाला अपेक्षा फक्त तुमच्याकडूनच आहे. पत्रकार बंधू आणि जे मीडियाचे आपले बंधू आहेत यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे. आपण बघा, मुलुंड चेकनाका असेल, मानपूरला लेफ्ट टर्न मारतो आम्ही, एखाद्या वाघासारखे उभे असतात, शिकार कधी येते कधी पकडतोय. कुठली गाडी आली की घे साईडला, दे चहा पाणी आणि जा. तर जास्तीत जास्त आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे.
नाही नाही, याच्यावरती संकल्पना आहे, संघटनेकडे संकल्पना आहे.
सगळ्यात मोठा त्रास आहे आम्हाला पोलीसवाल्यांचा आहे. सगळ्यात मोठा त्रास आम्हाला पोलीसवाल्यांचा आहे.
एक मिनिट, आता याच्यावर संकल्पना सांगतो. तुम्ही आता बघितलं असेल, ऑनलाईनचा मुद्दा आहे. महाराष्ट्रात 200 रुपये फाईन आहे, तो काश्मीरला 200 रुपये फाईन आहे. जर तुम्ही ऑनलाईनचा फाईन एकत्र एकाच देशामध्ये one country one nation one चलन, त्या पद्धतीने तुम्ही आम्हाला एक सोय देऊ शकता. भ्रष्टाचार थांबू शकतोय, परंतु तो थांबवायला प्रयत्न केले पाहिजे. ज्याप्रमाणे भारत स्टेटच्या नावाची एक नंबर प्लेट्स नवीन आले, BS 23, BS 24 something, म्हणजे ज्या जे कॉर्पोरेट कंपनी आहेत ज्यांचे 5 राज्यांमध्ये ऑफिस आहेत त्यांना दिले. आम्ही आमच्या मालवाहतूकदारांसाठी एक डिमांड करतो की आम्हाला ज्या पोलिसांकडनं जे त्रास होतोय, वन नेशन वन टॅक्स, म्हणजे जर भारतातली गाडी आहे तर ती भारतातल्या कुठल्याही कोपऱ्यात जाईल तर त्याने महाराष्ट्राचा जरी वन टाइम टॅक्स भरला असेल तर त्याने वन नेशन वन टॅक्स, आणि त्याची नंबर प्लेट ही एकच पाहिजे. MH 43 MH 43 नसेल, म्हणजे ही जात पात आणि प्रांत धर्म डिवाइड केल्याचा एक प्रादुर्भाव दिसतो. कारण महाराष्ट्राची 43 नंबर गाडी असेल तर तिला गुजरातला की अडवणार, गुजरातची असेल तर तिला महाराष्ट्रात, म्हणून वन नेशन वन टॅक्स आणि वन नंबर प्लेट अशी आमची संकल्पना आहे.